बिग बॉसच्या 9व्या आठवड्याची सुरुवात झाली निकीच्या भेसूर रडण्याने. पण साहजिकच आहे यार, 24 तासामधले 24 तास निकी आणि अरबाज एकत्र अनफेअर वागायचे, ते एकत्र सगळ्यांची हटाई करायचे, एकत्र अर्धमत्स्येंद्रासन करायचे, breakup patch up breakup patch up खेळायचे. ती त्याला प्रॉम्प्ट करायची, तो पोपटासारखं बोलायचा. किती किती गोड क्षण होते यार ते. पर आप निकी नाम के कवी की भावनाओं को देखिए. मलाच ही शिक्षा का? अचानक जातो म्हणजे काय? हे कुठलं नेचरचं कॉन्सेप्ट आहे? माझ्यापासून दूर करून घेतलं, मग पाठवलंच का? आज बिग बॉसने माझं साम्राज्य हलवलंय. आता आपण करूया ह्याचं रसग्रहण किंवा रोस्ट ग्रहण. एकतर अरबाज बाहेर पडलाय ते त्याच्याच कर्माने, आणि त्याच्यामध्ये तुझा सिंहाचा, I am sorry, अभिजितच्या भाषेत सांगायचं झालं तर तुझाच सिंहिणीचा वाटा आहे, आणि तुलाच ही शिक्षा का? कर्माच्या सिद्धांताच्या फक्त 2% हा प्रकार घडलेला आहे, त्या मानाने हे काहीच नाहीये. वैभवला तू सांगते इरिनाला जाऊन भेटून ये, आता अरबाजलाही सांगायचं मग बाहेर जाऊन भेटून ये. तुला जेवढं अचानक वाटलं तेवढंच लोकांना सुद्धा वाटलं अचानक, कारण एका तपानंतर बिग बॉसच्या घरामध्ये काहीतरी लोकांच्या मनातलं घडलेलं आहे. दूर करायचं होतं तर पाठवलंच का? कारण तुलाच अल्फा मेल हवा होता. आणि त्या घरात एंट्री केल्यापासून पहिली आंघोळ होण्याच्या आतच प्रेमाचं उटणं लावून तुम्ही दिवाळी साजरी करत होतात, ह्यासाठीच पाठवलं होतं त्यांनी त्याला. आणि तुझं साम्राज्य हलवलंय? कुठलं साम्राज्य? तुम्ही दोघांनीच आपापसात ठरवून टाकलं होतं की तुम्ही टॉप 2 मध्ये असणार आहात, तुम्ही अतिशय स्ट्रॉंग प्लेअर आहात, तुम्ही खेळताय ते तेच हवं असतं. तुमचा आज इमॅजिनरी बबल जो आहे तो फुटलाय, त्याचा तुम्हाला त्रास जास्त होतोय. तुमचं साम्राज्य हे फक्त ड्युट्या नाकारणे, गरजेच्या वेळी लोकांशी गोड बोलणे, स्वार्थीपणे वागणे, ह्याने तिच्या वाचाळपणाचा आणि तिने त्याच्या शक्तीचा उपयोग करून घेणे, याच पिलर्सवरती तुमचं हे जे साम्राज्य होतं ना ते उभारलेलं होतं. प्रेक्षकांना काय वाटतंय हे तर तुम्ही कधीच फाट्यावर मारलेलं होतं. I actually feel bad for Arbaaz, कारण खरंच खरंच तो जर चांगलं खेळला असता ना तर तो अजून व्यवस्थित पुढे गेला असता. मग पुढच्या एका सीनमध्ये निकीना अतिशय सुंदर दिसत होती, ती अभिजितशी बोलत होती, तेव्हा ती म्हणाली की आता सगळे मला नॉमिनेट करणार, आता मी मायनॉरिटीमध्ये आहे, पण आता मला बघायचंय, आता मला बघायचंय की सगळे लोक काय काय रिझन्स देतात, कुणाला काय बोलतात, मला आता हे बघायचंय बघायचं. निकष काय असतात? लिडरशिप आणि ठाम मतं. हिने कधी कधी चांगलं लीड केलंय. घरात मॅक्सिमम राब राब राबताना दिसतात अंकिता आणि जान्हवी. हिने आयुष्यात कधी त्या घरासाठी म्हणून काही आत्मीयतेने काही केलं नाही आणि हिला लीडर व्हायचंय. आणि जर घरातली कार्य फक्त लिडरशिपसाठी नसतील तरी सुद्धा ऍक्च्युअल खेळामध्ये कधीही फेअर वागलीये. आणि योगायोग बघा कसा आहे, निक्की म्हणाली की मी आता मायनॉरिटीमध्ये जाणार आणि सगळे मला नॉमिनेट करणार, आणि बिग बॉसने अनाऊन्स केलं की सगळेच नॉमिनेटेड आहेत.
किती किती ना तो योगायोग. बिग बॉस म्हणतात की तुमची स्ट्रॅटेजी जिथे संपते तिथे माझा गेम सुरू होतो, तिथे माझा ट्विस्ट येतो. मला असं वाटतं की निकीचे मोनोलॉग जिथे संपतात ना तिथे बिग बॉसचा नोट्स काढणं सुरू होतं. त्याच्यानंतर निकीने स्वतःहूनच ड्युटी वाटपचा विषय काढला. बरं, तिला कोऑपरेट तर काही करायचंच नव्हतं, तिचं ठरलेलं होतं तिला काय करायचंय ते, तरी तिने स्वतःहून विषय काढला. कारण तिचा गेम सुरू होतो आणि संपतो ड्युटी वाटपाच्या भांडणांवरून. आणि तिला पॅडी दादा एवढे झोमतात कारण ते ना तिच्याशी परफेक्ट शब्दात बोलू शकतात. नाही मी काय इथे ठेका नाही घेतलेला आहे, ठेका नाही घेतलेला आहे. अगं ठेका इथे कुणीच नाही घेतलेला आहे तसं. इति पॅडी दादा. तुला तुझं म्हणणं सभ्य भाषेत नीट कधीही मांडता नाही येत, समोरच्याला ते पटवता नाही येत, जे की ऍक्च्युली अरबाज करू शकायचा कधी कधी. म्हणून मी म्हणलं की खरं तर तो पुढे जाऊ शकला असता, बट एनिवे, सो हिला तसं काहीच व्यवस्थित मांडता नाही येत. तिला येतं फक्त करून बोलता, आणि हिला लीडर व्हायचंय. आणि ही म्हणते की अंकिताचा गेम कुठे आहे, गेम कुठे आहे, पण ऍटलिस्ट तुझ्यासारखा हा असा लिमिटेड आणि अतिशय प्रेडिक्टेबल गेम नाहीये तिचा. बरं, या सगळ्यामध्ये अभिजित एखाद्या झॉम्बीसारखा इकडून तिकडे नुसते ते कपड्यांच्या घड्या घालत असा तो फिरत होता का? एक वाक्य बोललाय अभिजित. आता अरबाज कॅप्टन असताना तर ती ते तेवढंच करत होती ना, मग आता ती कसं ते हे करणार? अरे, आणि मला असं वाटतं की अभिजितकडनं जशी आपण स्पर्धक म्हणून एक अपेक्षा ठेवतो की त्याने सुद्धा याच्यात बोललं पाहिजे, तसंच सूरज सुद्धा कधीच बोलत नाही. आणि आता सूरज बोलू शकतो, त्याची त्याची एक स्टाईल आहे, जे काय म्हणणं आहे त्याचं तो सांगूच शकतो, तो ऍटलिस्ट ट्राय करू शकतो. पॅडी दादांच्या साईडने सुद्धा तो काही उभा राहिला नाही काल. ह्या निकीला नॉनसेन्स बोलल्यावरती एवढा सगळा असा राग येतो, हिचा इगो हर्ट होतो, नाकाला हिच्या मिरच्या झोमतात, ही ओरडून ओरडून अगं बावळाट आणि हे असं सगळं बोलत असते, लायकी काढत असते, यांची कोणाची माझ्यासमोर लायकी नाही हे बोलत, हे सगळं तिला चालतं का? अगेन हा कुठला गेम आहे हिचा? आणि हा खरेपणा वाटतो लोकांना. नंतर अभिजितनेच तिला शांतपणे समजावण्याचा प्रयत्न केला, ज्याचा काही उपयोग नाही झाला. पण अभिजितचा हा खूप मोठा फ्लॉ आहे की जेव्हा ऍक्च्युली मुद्दा सुरू असतो तेव्हा तो कधीच कॉन्ट्रीब्युट करत नाही. कारण खरं तर तो सेन्सिबल बोलू शकतो आणि तो शांतपणे बोलू शकतो, पण तो नाही बोलत असं जेव्हा मुद्दा सुरू असतो तेव्हा. म्हणजे तो खरंच निकीच्या विरोधात एस्पेशली सगळ्यांमध्ये असताना तो तिला नाही बोलत, फारच फारच कमी वेळेला बोलतो. आणि म्हणून मला पॅडी दादा, जान्हवी आणि अंकिता या कारणासाठी म्हणून मला ते आवडतात. मग नंतर निक्की मॅडम बाहेर जाऊन बसल्या गार्डन एरियामध्ये आणि तिकडे जाऊन मग पुन्हा एकदा तिचा मोनोलॉग सुरू झाला. ती म्हणत होती की मी यांच्यासमोर हात जोडणार नाही, यांची काही लायकी नाहीये, हे नाहीये. अगं त्यांनी सरकॅस्टिकली जेव्हा तुला म्हटलं की तू बस बाई, नुसती बस, तू खा फक्त, आम्ही तुला पोसतो, हे म्हटल्यानंतर ती एका शब्दाने काही बोलली नाही. इतकी तू लाचार आहेस आणि तू काय यांच्यासमोर हात जोडणार नाही, ते तुझ्यावर उपकार करतायत. म्हणजे मला गर्व नाहीये तरी सुद्धा मी त्या बॉटम टू मध्ये उभी होतेच ना, होतेच ना मी, मला काही गर्व नाही. अगं बॉटम टू मध्ये उभं राहण्यावाचून तुझ्याकडे ऑप्शन काय आहे?
काय आहे, काय आहे ही बेसिक बेसिक फॉर्मॅलिटी आहे ही बिग बॉसच्या घरातली. हा बेसिक नियम आहे की तुम्ही बॉटम 2 मध्ये असाल, बॉटम 5 मध्ये असाल, तुम्हाला तिथे उभं राहावंच लागतं. यात गर्वाचा प्रश्न कुठे? उलट त्या क्षणी तुम्हा दोघांचा गर्व असा जो काही चेचला गेला होता ना. आणि किती वेळ ते त्या लोकांचं पॅडी दादाचं वगैरे शेवटचं वाक्य उचलून धरून त्याचं भांडवल करत होती. म्हणजे ते जेव्हा शांतपणे डील करत होते तेव्हा ती काही नीट बोलली नाही, आणि मग ते सगळे चिडल्यानंतर, वातावरण तापल्यानंतर ते जे म्हटले की आता तू काही करू नको, काही कर, ते वाक्य अगदी धरून ठेवलं. इतकं ऑब्व्हियस. बरं तुम्हाला ते कळलं का? बिग बॉसच्या टीम पैकी एकाने तडकाफडकी जॉब सोडलाय डायरेक्ट. ज्या व्यक्तीला स्टोअर रूम मध्ये निकी आणि अभिजितसाठी कॉफी आणून ठेवायची होती त्या व्यक्तीने जॉब सोडला. तो म्हटला बिग बॉस ही असली पापं तुम्ही करा, माझ्या हातून नको. त्या ड्युटीवरून एवढा सगळा वाद झाला. अरबाजने कॉफी नेली आहे की नाही हा प्रश्न वेगळा, तिने लपवली आहे की नाही हाही प्रश्न वेगळा, पण ती कॉफी जी सगळ्यांच्या वाट्याची होती ती कुणाला मिळत नव्हती. आणि अशा सिच्युएशनमध्ये बिग बॉसने निकी आणि अभिजितला दोघांसाठी एक कॉफी पाठवली. निकीला सुद्धा वाटलं होतं, जिला एवढा सगळा गेम कळतो तिला सुद्धा असं वाटलं होतं की कदाचित फक्त मुद्दाम तिला त्रास देण्यासाठी अभिजितसाठी कॉफी पाठवतील, तर त्यांनी दोघांसाठी कॉफी पाठवली होती. बिचारी सगळी लोक इतकी आषाढभूतासारखी बघत होती यार, मला खरंच खूप जेन्युइनली वाईट वाटलं. आणि अभिजितच्या घशाखाली ती कॉफी उतरलीच कशी यार. त्याच्यानंतर पुन्हा तो तिचं मनोगत सगळं ऐकत बसला होता. मला कळलंच नाही या बोंबल कन्येचे लाड का पुरवले जात आहेत. हे काय नेचरचं कॉन्सेप्ट आहे यार. आणि बाकीच्या लोकांचं काय यार, ते फिजिकली राबतायत, फिजिकली राबतायत. तुम्हाला जर का बाकीच्या सदस्यांना मेंटली काहीतरी मुद्दा मुस्कवायचं असेल किंवा काय ठीक आहे, पण ते फिजिकली राबतायत. They deserve a treat. आणि या सगळ्यानंतर अभिजित, वर्षाताई आणि निकी हे जेव्हा एक गॉसिप करत होते तेव्हा पॅडी दादांबद्दल, तेव्हा ते म्हणत होते की पॅडी एंटरटेनिंग होऊ शकतात, हा टास्क एंटरटेनिंग होऊ शकतो. मला कळत नाही की ज्या व्यक्तीने जीवाच्या आकांताने, म्हणजे अंकिता असेल, जान्हवी असेल, या व्यक्तींनी जीवाच्या आकांताने एक तर त्या ड्युटी वाटपावरनं सगळं भांड भांड भांडून झाल्यानंतर पुन्हा तेच सगळं घरातलं काम करतायत, त्याच्यानंतर बिग बॉस पुन्हा निकी आणि अभिजितलाच कॉफी आणून देतात, त्यानंतर एवढं खिजवल्यानंतर पुन्हा त्यांच्याकडनंच एंटरटेनिंग होण्याची जी एक अपेक्षा करणं हे जरा टू मच नाहीये का? बरं अभिजितला सुद्धा काहीतरी वाटायला पाहिजे. तुला एनिवे कन्सेशन मिळते कारण तुझ्या हाताला लागलंय, तुला दिसतंय की ती लोक तुझ्या वाटचं सुद्धा काम करतायत एक्स्ट्रा. मग बिग बॉसने ती न्यूज देण्यासाठी सगळ्यांना एकत्र बोलवलं, मग त्यांचं कौतुक केलं, ते खुश झाले. मग TRP कसा खूप वाढलाय सांगितलं, ते खूप खुश झाले. मग गाणं लावलं, खूप खूप नाचायला लावलं, ते खूप खूप खुश झाले. आणि मग त्यांच्या मेंदूमध्ये जेव्हा डोपामाइन म्हणजे त्या हॅपी हॉर्मोनची ढगफुटी झालेली होती, तेव्हा त्यांना सांगितलं की हा सीझन फक्त 70 दिवसांचा असणार आहे. त्यांचे चेहरे जे काही नॉन प्लस झाले होते, जे काही पाहण्यासारखे झाले होते, म्हणजे सॅड न्यूज देण्याचा हा काय ट्विस्टेड प्रकार आहे. माझी आई असं मला म्हणायची की अमृता खोटं बोलतेस तर ऍटलिस्ट रिझन तरी काहीतरी पटेल असं दे. त्यांना ऑलमोस्ट वाटलं होतं की बहुतेक प्रत्येकाला ट्रॉफी मिळणार आहे, इतका तो बिल्टअप होता. पण आता काय आहे, व्हायचं ते झालं. शेवटी मानवी भावनांना स्थान कायम शेवटीच असणार या खेळात. <laughs> मग सुरू झालं टार्गेटचं सत्र. मी काय म्हणते की एनिवे सगळेच जण नॉमिनेटेड होते, तर मग दोन टीम्स कशाला आणि ते निकष कशाला? ते घासून पुसून म्हणजे ते पार त्या निकषांचं ना आता असं चोथा झालेला आहे. पण ठीक आहे, अंकिताने निक्कीची कारणं परफेक्ट मांडली, परफेक्ट मांडली. आणि मला काय वाटतं, ती एक स्पर्धक आहे, अंकिता एक स्पर्धक आहे. ती जेव्हा शस्त्र टाकते तेव्हा आपण तिला बोलतो. मग एक स्पर्धक म्हणून जर का तिला सूरज विषयी असं वाटलं की याला ठाम मतं नाहीयेत, जी तिथे लोक उभी होती त्याच्यापैकी तिला असं वाटलं की याला ठाम मतं नाहीयेत, जे कम्प्लिटली रॉंग सुद्धा नाहीये. सूरज खरंच कम्पेअर्ड टू अदर्स ठाम मतांचा जेव्हा प्रश्न येतो ना तेव्हा तो ती मांडायला कमी पडतो, तेव्हा तो बदलतो सुद्धा. जेव्हा ऍक्च्युअल रिझन्स द्यायचे असतात तेव्हा तो बदलतो सुद्धा. आपण गेम समजणं न समजणं हा पार्ट कम्प्लिटली बाजूला ठेवूया, पण ठामपणे एखादं मत मांडणं याच्या बाबतीत जर का सूरज कमी पडत असेल, हे अंकिताला एक स्पर्धक म्हणून वाटत असेल तर ती ते मांडूच शकते. अभिजितचे जान्हवी आणि पॅडी दादासाठीचे रिझन्स तर मला फारच पपलू वाटले, पण ठीक आहे, I guess त्याच्याकडे फारसा चॉईसही नव्हता. पण निकीची स्क्रिप्ट तर ठरलेली होती. तिने आता एक जे काय सूरजला उचकवायचं ठरवलेलं आहे, म्हणजे अंकिता तिथे बोंबलून बोंबलून सांगतीये की अरे मला त्याच्याविषयी जे काय वाटतं, मला तो जे काय भाऊ म्हणून वाटतो ते मी बाहेर जाऊन करेन, ते नातं मी बाहेर जाऊन निभावेन. याहून स्पष्ट अजून काय असू शकतं? आतापर्यंत ती काय सूरजला कधी समजावत नव्हती, त्याशी चांगलं नाही वागली का? कारण निक्की स्वतः सूरजकडनं सुद्धा काही गोष्टी शिकू शकते. अंकिताने सूरजला नॉमिनेट केलं म्हणून सूरजने लगेच अंकिताला नाही नॉमिनेट केलं, हा त्याच्यातला चांगुलपणा आहे. तो असा रिव्हेंजफुल नाही वागत. म्हणून सूरजचे फॅन आहेत, कारण की तो माणूस म्हणून चांगला आहे हे दिसलेलं आहे लोकांना सतत. तर निकी स्वतः इतकी इन्सिक्युअर आहे. पॅडीदा तिकडे सांगत होते तेव्हा काय ते नाचत होती आणि काय ते करत होती, तिला काय वाटतं की हे सगळं खूप एंटरटेनिंग आहे का? हे सगळे ना निकीचे सगळे हे डिफेन्स मेकॅनिझम आहे. ज्या क्षणी तिला कळतं की समोरची व्यक्ती आपल्याला मुद्देसूद बोलून हरवू शकते, त्या क्षणी आरडाओरडा करणे, नाहीतर मग हे असलं काहीतरी आपलं काहीतरी वागणे आणि दुसऱ्यालाच असं करून हे करणे, हे तिचं डिफेन्स मेकॅनिझम आहे.
तिच्यामध्ये धम्मक नाहीये. डीपी दादा ते सांगत होते की ही माझ्याकडे बघून बोलत नाही, it's a fact. मोठा यांनी निक्की आणि अभिजितच्या भांडणाचा अगदी प्रोमो काढला, पण मी हे लहानपणीच सांगितलं होतं की नाही की ही दोघं जण एस्पेशली निक्की अभिजितशी कधीही सिरियसली भांडणार नाही, ती कधीच त्याच्याशी वैर घेणार नाहीये. शेवट त्यांचा अगदी हसत हसतच खेळीमेळीनेच होणार आहे. अभिनय सगळ्यांसमोर भांडावं एवढं निक्कीशी. आणि मला ना अभिजित आणि निक्कीला कुठल्याही वेगळ्या अँगलने बघायचंच नाहीये, काही काही संबंधच नाहीये. पण मला असं वाटतं की अभिजित अनरिझनेबली निक्कीच्या साईडने उगाच चूप बसतो. म्हणजे निक्कीची साईड घेण्यासाठी त्याच्याकडे तसं काहीच कारण नसतं. तो त्याच्या टीमच्या बाजूने खेळतो ना, त्याचं कारण दिसतं, कारण की तो समविचारी आहे, बी टीमशी त्याचं जमतं, त्याला बी टीम मधल्या लोकांचे स्वभाव सुद्धा आवडतात, त्यामुळे तो त्यांच्या टीममध्ये आहे म्हणून तो त्या टीमशी लॉयल असतो. पण तो निक्कीशी का एवढा लॉयल असतो? आणि जरी तुझी लॉयल्टी असली तरी it doesn't मीन की तू तिच्या वाईट गोष्टींकडे कानाडोळा करावा. आणि आज मी खूप अभिजित विषयी बोलते कारण खरंच तो या आठवड्यामध्ये इतका त्या निकीच्या होला हो मिळवताना दिसलेला आहे, which is sad. जो coffee irritating, I mean काफी इरिटेटिंग था. बाकी लगोरीचा टास्क तर सगळेच तोडू खेळले, एस्पेशली जान्हवी, खरंच ती कमाल खेळली. आणि आता ना तिला ते जमलंय. I really admire her these days, कारण एकतर ती प्रत्येक ठिकाणी तिच्या आधीच्या ज्या झालेल्या चुका आहेत त्या व्यवस्थित ठोसपणे ती मान्य करते, त्याच्याविषयी ती काहीही वाद नाही घालत. आणि सेकंडली ती आता तिची एनर्जी बरोबर अशी योग्य ठिकाणी वापरते. जिथे LED लावायचं तिथे LED लावते, जिथे झिरोचा बल्ब लावायचा तिथे झिरोचा बल्ब लावते, जिथे हॅलोजन लावायचं तिथे हॅलोजन लावते. सो ती चांगलं खेळतीये एकंदरीत. पण आता काय, बिग बॉसनेच मेन स्विच असा बंद करायचं ठरवलंय तर आता काय करणार आहे. बरं, वर्षाताई आणि अंकिताच्या वेळेस बिग बॉस हा चुकून लवकर असा बजरवर पडला का? मग नंतर निकीचं एक असं चालत चालत एक मनोगत सुरू होतं. आता ते अंकिताने नेमकं चुकीचं ऐकलं, पण तेच मनोगत निकीने नंतर बिंदास अभिजितला सुद्धा सांगितलं, तोंडावर सांगितलं की तू नुसतं इतरांना दाखवायचं म्हणून मला आपलं काहीतरी ते बोलत असतो. तिला दाखवायचं म्हणत होतं ते ती दिसण्याचं म्हणाली की इतरांना दिसावं म्हणून तू ते माझ्याशी बोलत असतोस. तर तो दिसणं हा शब्द अंकिताने चुकीचा उचलला, but that is another story. पण ती अभिजितला हे डायरेक्ट बोलली की तू इतरांना दाखवायचं म्हणून मला काहीतरी असं बोलत असतो. त्यावर अभिजित काहीच नाही बोलला. का? त्याला पटलं का ते खरंच? निकीचा मुद्दा बरोबरच होता, पण मला अभिजितच्या अप्रोचचं आश्चर्य वाटतंय. बरं, त्याने अंकिताला लगेच जाब विचारला निकीने सांगितल्या सांगितल्या. असं त्याने कधी निकीला जाब विचारलाय का चुकीच्या गोष्टींच्या बाबतीत? बरं, हे सांगकामे किती सिन्सिअर निघाले, असे अतिशय प्रामाणिक घरगडीत झाले होते ते. त्यांनी खरं त्यांना निकीला किंवा सगळ्यांना जर काहीतरी छळायला पाहिजे होतं. ते ट्राय करत होते पण ते इतके थकत होते की त्यामुळे मला असं वाटलं की खरं सांगकामे जे असतात की जे असे कामांमध्ये असं थोडंसं हे करतात, दिरंगाई करतात, थोडंसं असं काहीतरी शॉर्टकट मारतात, तसं त्यांनी काहीतरी करायला पाहिजे होतं. पॅडी दादा मध्ये मध्ये ते करत होते, पण थोडा बाकी तो भूलभुलैयाचा टास्क सगळेच जण छान खेळले, प्रसाद इतकं नाही म्हणजे. पण निकीने बळच नंतर एक मेलोड्रामा केला आणि मग नंतर फॅमिली मेंबर्स आले. निकीच्या आईने पिकनिक स्पॉट इतका मनावर घेतला, त्यांचा आई मोड फुल ऑन झाला आणि त्या इनोसंटली जे जे काही बोलल्या निकीबद्दल, सगळं बाहेरचं इकडचं तिकडचं अरबाजकडच्या गोष्टींचं गॉसिप सगळं सगळं त्यांनी केलं. इनोसंटली त्या आपल्या सगळं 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 बोलून गेल्या. निकीचा चेहरा तेव्हा बघण्यासारखा झाला होता. तेवढी निकीची हसत हसत हटाई आजपर्यंत कोणी केली नसेल. निकी, आईकडनं थोडा तरी इनोसन्स घे ग. आणि आता निकीने ना बिग बॉसला एक असा क्यू दिलाय, म्हणजे एक असं पिल्लू सोडलेलं आहे. अरबाज आल्यावरती मी आता काय करू, माझी रिॲक्शन काय असेल, म्हणजे मी काय करणार यार, मला रडू येणार, मी चिडणार का काय होणार. आत्ताच मला तो प्रोमो दिसतोय, अरबाज घरात आल्यानंतर निकीची रिॲक्शन, मग ते बोलतायत. बिग बॉसचे एडिटर असे हातामध्ये असे कात्री घेऊन बसलेले आहेत. पण अर्थातच त्या एपिसोडचा शेवट कसा होणार आहे, निकी आणि अरबाजच्या अर्धमत्स्येंद्रासनात पटवे आणि कंपनी पुन्हा एकदा एकत्र येणार. पण सगळ्यांच्याच घरचे किती छान होते यार लोक, म्हणजे ते छान वाटतातच स्पर्धकांपुढे <laughs> फॉर सम रिझन. अभिजितच्या मुली केवढ्या गोड होत्या, पॅडी दादांच्या मुली सुद्धा अगदी अशा मॅच्युअरली त्यांना सगळं असं सांगत होत्या. अंकिताच्या घरची फॅमिली म्हणजे तिच्या दोन बहिणी आणि तिचे बाबा आहे, म्हणजे असं मला एखाद्या असं सिरियल मधलं अगदी असं एक असं कुटुंब वाटलं. सूरजच्या घरचे म्हणजे मॅक्स इनोसंट, मॅक्स इनोसंट. आणि मग फॅमिली मेंबर्सचा इनोसन्स असा धुवून काढण्यासाठी आले बिग बॉसचे माजी सदस्य. आणि हे सगळे सदस्य विशेष एक आरतीचं ताट आणि हार घेऊन आले होते निकीसाठी आणि वर्षाताईंसाठी, आणि त्यांना नारळ फोडायचं होतं ते अंकिताच्या डोक्यावर सारखं. एवढाच काय तो स्क्रीन प्ले होता. बाकी राखीची जी स्क्रिप्ट ज्या कोणी लेखकाने लिहिली होती ती फार सुंदर लिहिलेली होती, खरंच खरंच छान होती, it was entertaining. पण निकीविषयी ती बोललेलं ते असं तिच्या मनात आलेलं ते दिसलं. बिचुकले डोक्यात जाऊच शकतात आणि पॅडीदादांचे मुद्दे बरोबरच होते, पण पॅडीदादा जरा जास्त एकदम सिरियस झाले. पण इतर लोकांच्या डोळ्यात म्हणजे बुबुळांच्या ऐवजी असे नुसते हार्टच होते. बाप रे, केवढं केवढं कौतुकाने बघत होते ते एकदम त्यांच्याकडे. त्या भूलभुलैयाच्या टास्कचं जर का एक मानवी रूप असलं असतं तर ते अनिल थत्तेंसारखं दिसलं आणि वागलं असतं. ते काय बोलत होते? एकतर पुरुषाची आक्रमकता एक रांगडेपणा म्हणून कुणीही सरसकटपणे खपवून घेणार नाहीये आणि म्हणूनच आज अरबाज बाहेर आहे. आणि सेकंडली, निकीचा वाचाळपणा हा आक्रमकता म्हणून कुणीही खपवून घेणार नाहीये. पण अभिजितला ते जे काही बोललेत की स्वतःचा माकड होऊ देऊ नको, या लाख मोलाच्या सल्ल्यासाठी त्यांना मी ती 2.5 लाखाची सोन्याची वीट देऊ शकते. हा, पण आता काय आहे, ही लोक म्हणजे ना विदाऊट प्रिन्सिपल अशी शाळेतली मुलं जी एक बागडतायत ना तशी दिसतायत. विकेंडला खरडपट्टी निघणार नसेल तर काय मजा आहे यार. आणि नुसती एक उत्तेजनार्थ पारितोषिकं द्यायला म्हणून या मंडळींना पाठवतायत आतमध्ये, पण त्याच्यात काही मजा नाहीये. पण दर विकेंडला रोस्टची ट्रॉफी देणं मी आता मिस करणार आहे. पण हरकत नाही, पुढच्या विकेंडला एकदा रोस्टचा शेवटचा प्याला घेऊन बसूया आणि टोस्ट करूया. त्यामुळे पुढच्या विकेंडला भेटूच.